अ, तुमच्या बाबतीत आणखीन पण असाच एक प्रकार झाला आणि तो म्हणजे नारायणरावांच्या आणि हिराबाईंच्या गाण्याचे जे तुमच्यावरचे संस्कार, त्या संस्कारांसुद्धा अशीच वाचा फुटली किंवा असे स्वर लाभले.
मी फार भाग्यवान माणूस आहे, अत्यंत भाग्यवान, की एकलव्यासारखी ज्यांची मी उपासना केली किंवा ज्यांच्या ज्यांचा मी अभ्यास केला, गुरुस्थानी मानलं, असे नारायणराव किंवा हिराबाई या दोघांना चाली सांगण्याचं भाग्य मला लाभलं. म्हणजे असं आगळं भाग्य आहे. <clears throat> गुरुला शिकव शिकवणं हा शब्दसुद्धा फार धीट आहे, अशिष्ट आहे त्यांच्या बाबतीमध्ये.
हं.
परंतु आता दुसरा शब्द नाही म्हणून मी तो वापरतो की मी स्वतः एक चित्रपट निर्माण केला होता, दादा जोशी म्हणून ते त्यांच्या भागीदारीमध्ये, विठ्ठल रखुमाई.
हं.
आणि त्या विठ्ठल रखुमाईला विठ्ठल रखुमाईमध्ये नारायणराव बालगंधर्वांना काम द्यावं असा विचार होता आणि तुकारामाचं काम त्यांनी करावं म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो, त्यांनी ते काम स्वीकारलं आणि तुकारामाच्या भूमिकेमध्ये पाच अभंग आहेत तुकारामाच्याच तोंडी.
बर.
आता बालगंधर्व काम करणार म्हटल्यानंतर त्यांनीच ते अभंग गायला गायला पाहिजेत. आणि ही गोष्ट आहे एकोणीसशे पन्नास पन्नास सालची, पन्नास एकावन्न सालची.
हं.
नारायणरावांचा आवाज त्या मानाने त्यावेळेला पुष्कळ चांगला होता.
हं.
तेव्हा मी त्यांना त्यांच्याकरता अभंग अभंगाच्या चाली तयार केल्या, पण त्यांना डोळ्यासमोर धरून त्या चाली केल्या. नारायणराव गाणार आहेत, ते नारायणरावांचा ढंग, त्यांची पद्धती, त्यांची लयकारी हे सगळं धरून केलं. त्यातले पाच अभंग आहेत, त्यातला एक अभंग मी आता थोडासा दाखवतो. त्याचं कारण असं आहे की माझे गुरुजी पाध्यबुवा <clears throat> हे अतिशय सुंदर चाली करायचे, चिजा बांधायचे, ख्याल बांधायचे नवीन नवीन, आणि अनेक अभंगांना त्यांनी चाली लावलेल्या आहेत.
हं.
तर त्यातलीच ही चाल आहे. म्हणजे त्यातला जो मुखडा आणि पहिला अंतरा आहे तो पाध्यबुवांचीच चाल आहे, तीच पाध्यबुवांची चाल, ती मी तशीच ठेवली. फक्त एकच केलं, प शेवटच्या कडव्याला मी चाल लावली, पण एकच केलं की पा मी ती चाल संबंध नारायणरावांच्या ढंगाने नारायणराव कसे गातील असा विचार करून मी त्यांच्याकडून ती गाऊन घेतली. ती मी दाखवतो. वेद अनंत बोलिला बोलिला, वेद अनंत बोलिला बोलिला, वेद अनंत बोलिला, अर्थ इतुकाची साधिला, वेद अनंत बोलिला बोलिला, वेद अनंत बोलिला.
विठोबासी शरण जावे, विठोबासी शरण जावे, निज निष्ठे नाम घ्यावे, निज निष्ठे नाम घ्यावे, वेद अनंत बोलिला बोलिला, वेद अनंत बोलिला.
वा
सकळ शास्त्रांचा आधार, अंती इतुकाची निर्धार, सकळ शास्त्रांचा आधार आधार.
वा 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 वा
आ, सकळ शास्त्रांचा आधार, अंती इतुकाची निर्धार, अठरा पुराणी सिद्धांत, अठरा पुराणी सिद्धांत, तुका म्हणे हेची हेत, तुका म्हणे हेची हेत, वेदानंत बोलिला बोलिला, वेदानंत बोलिला.
वा वा वा. यात असं नक्की जाणवलं की नारायणरावांना तुम्ही आत्मसात केलं होतं. त्यांची गायकी जी होती, त्यांचा स्वराचा लगाव, अक्षरं त्यांची टाकण्याची पद्धत, लयीबरोबर त्यांचे खेळण्याचे प्रकार, ह्या सगळ्याचं प्रतिबिंब या चालीमध्ये उमटतं. त्याच्याबरोबर तुम्ही अतिशयच योग्य पद्धतीने असं म्हणायला पाहिजे की तुम्ही केलेले गुरु आणखीन मानलेले गुरु ह्या चालीत दोन्ही एकत्र आले.
marathifilmdata डॉट कॉमचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.